हा नमस्कार नमस्कार.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची आज बैठक पार पडली.
बरोबर.
नारायणगावला जी जमीन खरेदी केलेली आहे त्या संदर्भामध्ये वेगवेगळे इश्यू तयार होत आहेत किंवा जे काय घडते आपण पाहतोय. बाजार समितीच्या इतिहासामध्ये पहिलीच मासिक सभेला आज बाहेर एवढा पोलीस बंदोबस्त आहे. आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं सर, काय सांगाल?
काही नाही, एक आजच्या बैठकीमध्ये इतर विषयांबरोबर इतिवृत्त कायम करणे, ज्या परवानग्या आल्या, बारा एकच्या परवानग्या आल्या कामाच्या, त्याच्याबाबत निविदा काढण्याबाबत, काही दुसऱ्या खर्चाबाबतची मान्यता देणे आणि नाणगावला जी जमीन खरेदी घेतली त्याची माहिती घेण्याबाबतचा स्पेसिफिक विषय होता की दिनांक इतक्या रोजी त्याची माहिती घेण्याबाबत, तर त्याला सार्वजनिक सर्व संचालकांनी मान्यता दिली, मंजुरी दिली. खर्चाला, खरेदी खताला ती कायदेशीर याबद्दल मान्यता दिली. प्रत्येकाने त्यांचं मत व्यक्त केलं स्पष्टपणे, नुसतं मान्यता नव्हे. तुषार शेठ असतील, प्रकाश शेठ, गणेश शेठ, निवृत्ती शेठ काळे, पांडू शेठ, सारंग शेठ, सगळ्यांनी त्याचा खुलासा करून कसे का मान्यता देतो कसं वगैरे त्यांनी दिली. आणि माझे सन्माननीय विरोधी संचालक जे असतील, माऊली खंडागळे असतील, संतोष शेठ चव्हाण असतील, भास्कर शेठ गाडगे यांनी त्यांनी पण विरोध नोंदवला की बेकायदेशीर वगैरे वगैरे त्यांनी हा तिने पण ते विरोध नोंदवला.
प्रियंका शेळके
खर्चाला, खरेदी खताला नाही, तिने खर्चाला म्हणते की बाबा ठेवायला पाहिजे होतं, तिने खर्चाला वेगळा नोंदवला. नंतर ते म्हणे तर ठीक आहे, त्यांना पण मला वाटतं त्यानंतर घेतला वाटतं त्यांनी ते असेल. तर बाकी सगळा जो बहुमताने हे सगळं
म्हणजे प्रियंका ताईंनी खर्चाला आक्षेप नोंदवला, बरोबर?
ते खर्चाचा पण विषय होता ना की बाबा स्टॅम्प ड्युटी ते आणि खर्च जे खरेदी खताचे खर्च ते त्याला आक्षेप नोंदवला त्याला म्हणून मला माझी मान्यता नाही म्हणून.
आणि माऊली खंडागळे
हा
माऊली खंडागळे, भास्कर गाडगे आणि संतोष चव्हाण यांनी व्यवहारालाच हरकत घेतली ना?
नाही, त्यांनी व्यवहाराला हरकत म्हणजे हा हे खरेदी खत आमच्या म्हणण्यानुसार बाबा ते विषय परत पुन्हा संचालक मंजूर आल्यावर विषय ठेवला नाही आणि त्याला खर्चाला मंजुरी घेतली नाही, खरेदी खताच मंजुरी घेतली त्यांचं म्हणणं असं आहे. पण तो एकोणतीस नऊ पंचवीसलाच तो मंजूर झाला होता खरेदी खतानुसार, आपलं मंजुरी आल्यावर खरेदी खत करण्यात यावं असं करण्यात
एकोणतीस सात एकोणतीस नऊ चोवीस.
एकोणीस सॉरी एकोणतीस नऊ चोवीसला तो झाला की खरेदी पणन संचालकांनी मंजुरी आल्यानंतरच सात लाख अकरा हजारनी अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला खरेदी खत करण्यात यावं असं होतं. पण संचालकांची मंजुरी आली त्याप्रमाणे झालं होतं, त्यामुळे वेगळं ठेवण्याची जरूर होती असं म्हणणं परत ठेवायला हवा होता. हे नाही मोजणी नाही, त्यांचे अनेक मुद्दे आहेत की बाबा काय मोजणी केली नाही, फाळणी मारा नाही, व्हॅल्युएशन काढलं नाही, यांचा सल्ला घेतला नाही, वकिलांचा सल्ला घेतला नाही, हे घेतलं नाही, ओपिनियन वगैरे वगैरे अशा अनेक त्यांनी कारणं दिली नाही. बेकायदेशीरच आहे खरेदी खत बेकायदेशीर म्हणून आमचा त्या खरेदी खताला विरोध आणि त्या खर्चाला विरोध आणि खर्चाची मान्यता घेतली त्यांचं म्हणणं. तर आमचं म्हणणं सगळं पण संचालकाचं पण स्पेसिफिक आहे. सगळ्या संचालकांनी उर्वरित खर्चाला झालेले खरेदी खत कायदेशीर आहे, पण संचालकाच्या मान्यतेने आहे. ते म्हटले एकोणतीस ठराव लक्षात घ्या, तारीख चोवीस, त्याप्रमाणे सगळ्यांनी ते आहे खर्चाला सगळी मान्यता दिली, खरेदी खताला मान्यता दिली होती, ते सगळ्या ते उहापोह करून ते खरेदी खत कायदेशीर असल्याचं सगळ्यांनी खर्चाला सर्व संचालकांनी उर्वरित ही स्पष्टपणे संमती दिलेली आहे.
एकोणतीस ते कायदेशीर प्रोसिजर
आणि सगळी पणन संचालकांनी ज्या ज्या अटी होत्या त्याप्रमाणे आम्ही व्हॅल्युएशन सगळं ते पूर्ण केलेले आहे.
व्हॅल्युएशन व्हॅल्युएशन.
त्याचं व्हॅल्युएशन सुद्धा आम्ही गव्हर्नमेंट व्हॅल्यू काढलेला आहे, त्यांना काढायला सांगितलं, त्याची मोजणी झालेली आहे. आठच सुद्धा हे त्याचं काय म्हणतात त्याला अपत्रक कपत्रक ते आहे, ते तिकडे सांगितलेलं आहे. डी डी आर साहेबांकडे पण वाटाघाटी झालेल्या होत्या, अनेक निगोशिएशन झाले, ते तक्रार अर्जाची पण चौकशी झाली, तो पण आम्ही थांबलो होतो. त्यांचं म्हणणं की परत विषय ठेवायला पाहिजे, जी स्थगित झाली मिटिंग त्यावेळी होता पण परत नाही घेतला म्हणून. अर्थात त्यावेळी कोणाचा विरोध नव्हता, तीन होता ते पंधरा विरुद्ध तीन मताने तो खरेदी घ्यावी आणि पणन संचालकांची मंजुरी आल्यावर खरेदी खत करण्यात यावं अशी मंजुरी होती. पणन संचालक साहेबांच्या याच्यामध्ये सुद्धा एक मध्येच अट नंबर एक मध्येच की बाबा रजिस्ट्रेशन फी स्टॅम्प ड्युटी याच्याबाबत मार्केट कमिटीनी स्वतःच्या तरतूद करण्यात यावी, करावी, त्याची व्यवस्था करण्यात यावी आणि मग खरेदी खत करावं असं स्पष्ट आहे. त्याच्याप्रमाणे त्यांचं म्हणणं होतं की त्याला स्पेशल वेगळी मंजुरी घेतली नाही. बावीस चोवीस अठ्ठावीस कोटी चोवीस लाखाला पण संचालकांची मंजुरी संचालकांची मंजुरी आहे आणि एक नंबरमध्ये स्पेसिफिक होतं. या मुद्द्यावर त्यांचं तिथं होतं. तिथं सगळ्या संचालकांनी त्यांच्या विविध कारणं प्रत्येकाचं सांगत नाही बसत की हे कायदेशीर आहे, सभागृहात विषय झाला होता, त्याच्यावर चर्चा झाली, दुसऱ्याही जागा पाहिल्या आणि ही जागा योग्य वाटली म्हणून ती सगळ्या संचालकांनी घेतली. मार्केट कमिटीच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी विकासासाठी अत्यावश्यक आहे आणि योग्य असल्याचं मत तुषार शेठ असतील सगळ्यांनी अधिक सविस्तर वृत्त करून ती जागा घेण्यात आलेली आहे.
काळे साहेब, तर तिघांचा विरोध आहे, बहुमताने तुम्ही ती जागा ठराव संमत केलाय, व्यवहार कायदेशीर असं तुम्ही म्हणताय, परंतु शेतकऱ्यांचा आपला उद्रेक पाहायला मिळतोय. शेतकरी बांधवांना तुम्ही काय आवाहन कराल, काय आश्वस्त कराल?
नाही नाही हे पहा, आपण तालुक्यात वाणीसा फिरता, आम्ही तर आहेतच. हे जे मला काल दुःख झालं मार्केटच्या इतिहासात नाही, आणि शेतकऱ्यांसाठीच आम्ही सगळे संचालक काम करतोय. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुषार शेठ, प्रकाश शेठ, दिवस रात्र रात्र सर्व मंडळी आम्ही शेतकऱ्याचे आहे, सारंग शेठ आहेत, काळे शेठ, सगळेच शेतकऱ्यांसाठीच करतो. कालचं जे काय आमचे विरोधी बांधव म्हणतात की बाबा काय नाही आम्ही शेतकऱ्यांसाठी करतो, शेतकऱ्या पैशाचं असं शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अजिबात नाही, पूर्ण चुकीचं आहे. आपल्याला माहिती, मला तालुक्यातून सगळ्या शेतकरी संघटनांचा फोन आले आणि शेतकऱ्यांचा माल तीन तीन मार्केट चालतात नारायणगावला, सगळ्या मार्केटला आम्हाला जागा कमी पडते, हजारो ट्रक टेम्पो येतात. माझ्या शेतकऱ्यांना टेम्पो ट्रक तिथून पार तिकडं त्या कोठारीच्या तिकडे मागपर्यंत रांग लागते, बारा एक वाजेपर्यंत टोमॅटो संपवावं लागतं, नंतर तरकारी संपवावं लागते चार वाजेपर्यंत, नंतर धनामिती संपवावं लागतो. आणि माझ्या शेतकऱ्यांचे होणारे हाल, माझ्या व्यापाऱ्यांचे होणारे हाल थांबवण्यासाठी जागेची आवश्यकता होती. आणि आज दुसरीकडे पोटेन्शियल नाही, पण आज आपल्या जुन्नर मार्केटला हे पोटेन्शियल आहे, म्हणून शेतकऱ्यांचे हाल थांबवण्यासाठी, त्यांच्या मालाला चांगली किंमत मिळण्यासाठीच आमच्या सगळ्या संचालक मंडळाने ही जागा खरेदीचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना हे पुढं करून शेतकऱ्यांचं नाव हे करतात, परंतु तुम्ही सगळं प्रत्यक्ष पहा, तिथे सुद्धा बाईटला जुन्नर तालुक्यातल्या सहकार सहकार काम करणारे सगळे मोठ्या संख्येने शेतकरी आले होते. कोण खाली मला त्यांचं विरोधकांना विरोध करणं, आरोप करणं हे त्यांचं काम आहे. समाजासाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी काम करणं हे माझ्या संचालकाचं माझं काम आहे. सहकार महर्षी दादासाहेब काळेंनी मार्केट कमिटी माझ्या शेतकऱ्यांसाठी केली, आम्हाला पूर्ण जाणीव, आम्ही सगळे शेतकरी आहे. शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून किंवा त्यांना पुढं करून करतात ते पूर्ण चुकीचं आहे. अंबादाजी हंडे असतील, आमचे संजय शेठ भुजबळ असतील, मला बाळासाहेब दांगट साहेब यांचा अमेरिकेहून फोन आला, त्यांनी देखील पाठिंबा दिला, रमेश शेठ भुजबळनी पाठिंबा दिला. आणि आता आपण म्हटलं कोणतरी करलं तर मला ते देखील आपल्याला पाहिजे तिथं, म्हणजे मी ते म्हणत नाही तर शिव शिवदास विदाटेंनी सांगितले, त्यांचा कोण नातेवाईक आहे, तो म्हणाला जर तुम्ही खरेदी खत हे रद्द करत असाल तुम्ही पण बाहेर का ते करतील, मांजरवाडीचाच कुठला आहे, ते म्हणाले नाही त्यांचा नातेवाईक तिथे आहे. तर त्यांनी मला आज सांगितलं, त्यांना पण आपण माहिती घेऊन सांगतात ते एकोणतीस कोट हे जे म्हणतात ना महाग वगैरे वगैरे, त्याच्यात जायचं नाही मला आपल्याला, एकोणतीस कोट रुपयाला सगळी जमीन ती लगेच खरेदी करायला तयार आहे. आज रमेश शेठ भुजबळनी पण फोन केला, त्यांची जमीन तिथे दूध संघाचे पुणे जिल्हा संघाचे अध्यक्ष म्हणून राहिलेले ते, त्यांची जमीन तिथं आहे, तिथं व्यवहार झालेला, मला त्याच्यात जायचं नाही. आज आपण जर पारदर्शकपणा जो आहे, शेवटी पंधरा तुम्ही त्याला काय ओळख देताय, तीन संचालक विरुद्ध पंधरा संचालकांनी मंजूर केलाय. माननीय पणन संचालक संजय काळे आणि माझ्या संचालकांनी जरी ठरवलं ही जमीन जास्त भावाने घ्यायची, बेकायदेशीर मार्गाने घ्यायची, ठराव करताना घ्यायची, तरी महाराष्ट्राचे राज्याचे पणन संचालक आहेत, डीडीआर साहेब आहेत, जे शासन पुरस्कृत आहेत, संजय काळेच्या घरचे नाही, आमच्या संचालक मंडळाचे घरचे नाही, तिथं वशिला चालत नाही. आणि ॲडिशनल रजिस्ट्रार साहेब यांनी त्याला अधिकृत मान्यता दिली, तरी देखील माझ्या या सन्मान्य बंधू संचालकांनी, विरोधी संचालकांनी तक्रार अर्ज दिला, स्थगिती नसताना संपूर्ण चौकशी त्या तक्रार अर्जाची आम्ही होऊन दिली आणि खरेदी केलेला आहे. आणि आज तुम्ही पहा की भविष्यात आज तुम्हाला म्हटलं लगेच तो म्हणतोय अजून खरेदी झालं काय नाही, म्हणलं आम्हाला अजून जागा पाहिजे, आणि तिथे ते केलं तर मला त्याचं दुःख झालं की ठीक आहे तुम्ही विरोधात सभागृहात केला, हे केला, ते केला, आणि ते शेतकरी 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 शेतकऱ्यांचा पैसा अजिबात नाही, आम्हीच पैसे, मी आज वीस वर्ष सभापती आहे, आज इथं नाही नाही आहे ना, मग कोण म्हणतं शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा पैसा वापरात आला पाहिजे, शेतकऱ्यांची सोय झाली पाहिजे, यासाठी आम्ही बघतोय पाच वर्ष सहा वर्षापासून बघतोय जागा आम्हाला कोणी द्यायला तयार नाही, सरकारी गायरान जागा उपलब्ध नाही, हे सगळं पुरावे दाखल आहे आणि हे आरोप होतं, त्याचं दुःख होतं.
पैसे शेतकऱ्यांचे आहेतच ना, तर जमीन खरेदी प्रकरण न्यायालयात जाऊ शकतो.
हे बघा लोकशाही आहे, न्यायालयात जायचं, कुठे जायचं, कुठं तक्रार करायची हा त्यांचा अधिकार आहे. आम्ही सगळ्या संचालकांनी संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पार पाडून रीतसर परवानगी येऊन रेडी रेकनरने एक टक्का सुद्धा त्याच्यात कुठं इलिगल किंवा हे नाही आहे, बायपास केला नाही, आम्ही त्याचं अटीचं पालन करून केलेलं आहे, कोणी कुठं जायचं त्यांचा तो अधिकार आहे. आम्ही संचालकांनी जनतेच्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी मार्केट कमिटी विकासासाठी जागा कमी पडत असल्याने घेतली ना, अजूनही आम्ही जागा तिथं घेणार आहे. आज सगळे मार्केट कमिटींना पहिले शिक्षण संस्था असेल त्याच्याशिवाय विकास नाही, आणि हे सात वर्ष आम्ही जागा पाहतो, यांनी सुद्धा जागा दाखवल्या होत्या, परत मला परत त्यांच्यावर आरोप करायचे नाही, त्यांनी जागा दाखवल्या होत्या. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा लक्षात घ्या, दोन ते तीन ठराव आमचे झाले की ह्या मार्केट कमिटीला जागा कमी पडत्या, जागा घेतली पाहिजे म्हणून, आणि तिथे नव्याण्णव गुंठे आणि दोन एकरचा फक्त सात बारा आहे वारूळवाडी नाणगावला, इकडे कुणी जागा द्यायला तयार नाही. मागच्या पंचवार्षिकला तर कुणी प्रस्ताव दिले नाही, कोठ्यांनी सुद्धा नव्हते दिले, आणि आता सगळे प्रस्ताव दिले आणि म्हणून ही जागा घेतोय. शेवटी सोयीची पाहिलं पाहिजे कुठे हायवे, त्या दृष्टीने सगळ्या संचालकांनी एक मताने, माझ्या विरोधी संचालक विरोध करणाऱ्या संचालकांनी सुद्धा तो पाठिंबा दिला होता, नंतरही दिला होता, त्यांनी जागा दाखवल्या. त्या आम्ही मुदत असते, विहित मुदत याची निविदेची, त्याच्यानंतरही त्या जागा पाहिल्या वगैरे वगैरे, त्या जागा कशा योजना सगळं प्रोसिडिंग आहे. आता त्याच्यात चिखलफेक करतात, त्याच्यावर आरोप करतात, त्याला काय अर्थ नाहीये. किती म्हटलं तरी सगळं तिथं सगळं रेकॉर्डला आहे, रेडी रेकॉर्डचं दर आहे, शासकीय मान्यता आहे, परत मान्यता आहे. त्यामुळं आम्ही काय बेकायदेशीर केलं नाही, माझ्या शेतकऱ्यांच्यासाठी मार्केटच्या जागा कमी पडते म्हणून त्यासाठी केलेली अत्यंत निगडीची गरज होती. आणि चांगलंच भविष्यात माझ्या शेतकऱ्यांना अभिमान वाटेल, प्रत्येक शेतकऱ्याला जुन्नर तालुक्यात अभिमान वाटेल असं काम मार्केटचं झाले आणि तिथून पुढे भविष्यात करणार, तिथे सुद्धा आपण निश्चित चांगलं मार्केट आपण उभं करणार आहे.
तुमच्या भगिनी आशाताई बुचके यांनी काल तुमच्यावर अनपार्लमेंटरी टीका केली.
आता खरं सांगू, मी प्रामाणिक परमेश्वराला स्मरून सांगतो, मी तर आशाताईवर त्या माझ्या भगिनी आज आहेत, मी त्यांना मानलो. पंचवीस वर्ष मी राजकारणात आहे, मी राष्ट्रवादी पक्षाचं काम करतो आदरणीय पवार साहेब, नंतर आता आदरणीय अजितदादाबरोबर पक्षाचं काम करतो. परंतु मी ठाकरे शिवसेना असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, कोणत्याही नेत्यावर त्यांनी जर पंचवीस वर्षात आमदार केला असेल, मी कधी वैयक्तिक टीका केली नाही, खालच्या पातळीवर टीका केली नाही. मी तिथे नांदगावला माझ्या पण कानावर आलं, ते कसं बोलल्या, मी असं बोललो, आजही बोलतो. मला सरकारनेच पण बाईट पाहिली, मी ते खालचं हेडलाईन पाहिली की ते अजितदादा पण पाठीशी घालणार नाही. मला अभिमान आहे की अजितदादा पवार असे आमचा नेता आहे की त्याच्याबरोबर मी काम करतो, की आम्ही मी स्वतः आमची हिंमत होणार नाही बेकायदेशीर काम त्याच्याकडे न्यायची आणि ते बेकायदेशीर कामाला पाठिंबा देणार नाही, कधी दिला नाही. आम्ही मी सुद्धा आणि माझ्या संचालक बेकायदेशीर काम कोणीही करणार नाही, ह्या अभिमानाने छाती ठोक सांगतो. आणि म्हणून मी असं म्हटलं होतं की शरददादा, तुम्ही त्यांना जेव्हा तुम्ही कोणत्या संचालकांनी तुम्हाला जर सांगितलं असेल ते तुमच्या पक्षाचे असतील, तुम्ही निवडणुकीपुरते समजा कोणत्या पक्ष असाल किंवा शिंदे गटाचे असाल, मनसे असाल, काय असाल, तुम्ही आमचे संजय काळेचे माझ्या मार्केटच्या सगळ्या संचालकाचे जुन्नर तालुक्यातले तुम्ही आमदार आहात. मला जर विचारलं असतं तर मी तुम्हाला दिलं असतं. आशाताई एवढ्या हुशार आहेत की आज जिल्हा परिषदमध्ये नेतृत्व केलं, त्या सुद्धा मी बोललेलो आहे की महायुतीच्या त्या आहेत, आमचे नेते आहेत, त्यांनी जरी त्यांना जरी काय होतं त्यांनी जर पाहिजे असती तर त्यांनी उभं नसतं केलं, त्यांनी त्या विरोधकांना किंवा आरोप करणाऱ्यांना जवळ उभं केलं असतं. तर मला असं कळलं की संजय काळे म्हणले त्यांना उभं करणार नाही. काय आरोप विपर्यास करतात ती परत त्यांनी क्लिप ऐकावी. आपण खालच्या पातळीला गेलो नाही, अजूनही गेलो नाही, जाण्याची जरूर नाही. नीट त्यांनी बघावं, त्यांचं हुशार आहे. हे आज शरददादा हुशार आहे, माझा अजिबात त्यांच्या तालुक्याचे आमदार आहे आणि अजिबात त्यांचं सहकार्य राहिलेले अभिमानाने. इथं उलट अजितदादा पवार झाले तर ते पण म्हणाले काळे साहेब तुम्हाला काय अडचण आहे, अजितदादांनी विचारलं, त्यांनी विचारलं जेव्हा कोर्टाचं उद्घाटन होतं, मी पण त्यांना बोललो प्रोटोकॉल तुम्हाला म्हटलं परत जात नाही. मला त्यांच्याबद्दल आदर आहे, अभिमान आहे. तालुक्यातल्या प्रत्येक सतीशदादा शेरकर असेल, आमचे तुषार शेठ असतील, मला तालुक्यातल्या प्रत्येक पक्षाच्या नेत्याबद्दल आदर आहे. मला खालच्या राजकारणात, गलिच्छ राजकारणात जायचं नाही, शेतकरी डुबवायचं नाही आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काम करतो. तर ते त्यांनी केले, खरं सांगतो मी, हा ते बोलायचं राहिलं, मी क्लिप ऐकलेली नाही. चाणक्य असं चाणक्यचं एक म्हणतात की कसं काय आरोप तुमच्याकडे होत राहणार का, मोदींनी जर असं ऐकलं, आजीने ऐकलं तर त्यांना कामच करायला नको. मला माहिती आहे, माझ्या सहकाऱ्यांना माहिती आहे की नव्वद टक्के आज आपण म्हणजे नव्वद दहा टक्के विरोध असतात, तुम्ही किती काम चांगलं केलं तरी परमेश्वराला सुद्धा लोक नाव ठेवतात.
आशाताईंबद्दलचं तुमचं मत काय?
त्या हुशार आहेत, परंतु त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याच्या प्रेमापोटी ते सगळं हे करून लगेच हे करतात. त्याच्याबद्दल खरंच ते सामंजस्य आहे म्हणून त्याच्याबद्दल मला आदर आहे, पूर्वी होता आजही आहे आणि ते आमच्या माहितीचे नेते आहेत. पण त्यांना बिचारांना मिसगाईड झाला असेल, त्यांना पण नंतर कसं मी मी आमच्या सचिवाप्रमाणे सगळे कागदपत्र देतील आणि त्या काय नाही, त्या अगदी त्याच्याबद्दल काय बोलायचं कशाला, त्या बिचारा असं आहे त्यांची तब्येत पण नव्हती आणि जवळच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, त्यांनी तेवढं न पाहता त्यांना अजिबात त्यांची माहिती घेतलेली दिसत नाही, त्यांनी मिळालेली यांनी दिलेली अर्धवट माहिती चुकीची माहिती दिलेली दिसते बस.
आता जर समोरची मंडळी म्हणतायत हा व्यवहार महागाचा आहे, तो रद्दच झाला पाहिजे.
आता वाडी साहेब त्यांनी काय म्हणणं मी तुम्हाला म्हटलं, जो व्यवहार केला, जे सगळे ठराव प्रोसिडिंग आहेत, मी तुमच्याकडे पण मुद्दाम देतो, हे नुसतं बोलायचं बाईटमध्ये म्हणून नाही, त्यांनी काय म्हणणं जरूर नाही, मार्केट कमिटीच्या हितासाठी जरूर आहे म्हणून तर पण संचालकांनी मान्यता दिली, सुवर्णनिधीतून केलंय. सात वर्ष जागा पाहतो, जागा नाही, सरकारी जागा नाही आणि इथे मला अर्जंट महत्वाचं आहे ते म्हणतात म्हणून नाही, मी शेतकऱ्यांसाठी मार्केट साठी रद्द करायला मोकळा नाही आणि ते म्हणाले म्हणून व्यवहार काय रद्द होणार नाही. असं आहे जे आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, मार्केट कमिटीसाठी आहे म्हणून तर सरकारने परवानगी दिली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.